पैठण तालुक्यातील शिवसेनेत अंतर्गत वादामुळे तालुका प्रमुखासह 12 पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले. यामुळे पैठण मतदारसंघात राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. पैठण तालुका शिवसेनेतील अंतर्गत वाद हा नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे. पैठण विधानसभा मतदारसंघात शिवसेनेनं 5 वर्षानंतर पुन्हा सत्ता ताब्यात घेतली. केंद्र आणि राज्यात भाजप सेना युतीची सत्ता असल्यामुळं पदाधिकाऱ्यांमध्ये नेहमीच महत्त्वाचं पद मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू असतात. तसेच या मतदारसंघात आमदार संदीपान भुमरे यांच्याशी नाराज असलेला एक गट निर्माण झाला आहे. हा गट नेहमीच खासदार चंद्रकांत खैरे आणि पालकमंत्री रामदास कदम यांच्याकडे तक्रार मांडत असल्याचं सूत्रांकडून कळतंय. या गटास अनेक ठिकाणी कार्यक्रमात डावललं जात असत. यामुळेच पैठण शिवसेना तालुका प्रमुख विजय जाधव यांच्यासह 12 पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामे जिल्हा प्रमुख नरेंद्र त्रिवेदी यांच्याकडे दिले आहेत. त्यामुळे पैठण मतदारसंघातील शिवसेनेचा अंतर्गत वाद हा पुन्हा चव्हाट्यावर आला आहे. याविषयी खासदार चंद्रकांत खैरे यांनी अशा राजीनाम्याने काही फरक पडत नसल्याचं सांगितलं.
शिवसेनेच्या ज्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला, आम्ही त्यांना पहिलेच त्या ठिकाणी त्यांना काढणार होतो, कारण शेवटी काही अदलबदल झाला पाहिजे संघटनेमध्ये आणि आम्ही त्यांना काढणार होतो म्हणून त्यांनी डिक्लेअर झाले त्याच्या आधी राजीनामा दिला. राजीनामा
फरक पडणार का सर काही असं शिवसेनेला काय?
काही सर, हे पाहिलं ना किती.
एकीकडे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले तर दुसरीकडे रिक्त पदावर विराजमान होण्यासाठी इच्छुकांनी आपले वर्चस्व पणाला लावलं आहे. यात तालुका प्रमुख पदासाठी 3 नावे चर्चेत आहे. त्यात आघाडीचं नाव म्हणजे तुषार पाटील. तुषार पाटील हे पैठण शहर अध्यक्ष आहेत, तर दुसऱ्या क्रमांकाला बाबासाहेब टेके यांचं नाव आहे. बाबासाहेब टेके हे माजी जिल्हा परिषद सदस्य असून आमदार संदीपान भुमरे यांच्या जवळचे समजले जातात. तर तिसऱ्या क्रमांकावर पैठणचे नगराध्यक्ष दत्ता गोर्डे यांचा नंबर लागतो. त्यामुळे तालुका प्रमुख पद कुणाच्या पदरी पडतं याविषयी पैठण मतदारसंघात राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता AIN news चॅनलवर.